नमस्कार, Savyasachi Gurukulam परिवारामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आता आपलं हिवाळी बेचाळीसावं शिबिर सुरू आहे आणि या बेचाळीसाव्या शिबिरामध्ये पंधरा दिवसासाठी दोन बहिणी बहिणी इथं आलेल्या आहेत आणि त्या दोन बहिणी कुठून आल्या आहेत, आत्तापर्यंत त्यांनी काय काय प्रशिक्षण घेतलंय आणि त्यांची थोडीशी एक, एक दोन मिनिटात आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार, मला तुमच्या दोघींचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आलात ते थोडंसं मला सांगा.
माझं नाव देविका दशावतार बडे. मी इचलकरंजीची आहे. अ, मी सध्या बी कॉम शिक्षण अ, डिग्रीमधून पासआउट झाले आणि सध्या अ, पुढे एम बी ए करायचा निर्णय घेतला आहे. पण माझा हा निर्णय ठीक आहे का नाही हे अ, विचार म्हणजे आत्ताच्या पिढीला असतं की अ, ध्येय नीट सापडत नाही किंवा भेटत नाही. तो ही ही- गुरुकुलमध्ये येऊन मला खूप काही शिकायला मिळतं. सो
अच्छा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रमा अमित कांदेकर. मी इथे इचलकरंजीहून आली आहे.
हां
मी नऊ इयत्ता नववीत शिकते सध्या.
हां
तर आमची शाळा ख्रिश्चन आहे, म्हणजे कॉन्व्हेंटला आहे मी.
हां हां
बट तिथं तिथल्या ज्या जे काही कल्चर वगैरे आहे ते आणि इथले डिफरन्स बघण्या असं फरक बघण्यासाठी मी इथे आले होते.
जे आहे. हां
आणि मला शस्त्र शिकायची खूप आवड आहे, त्याच्यासाठी सुद्धा आहे आणि खूप छान शिक
हां आता काय आतापर्यंत काय काय शिकलात पंधरा दिवसामध्ये?
ह्यात मी शस्त्र शिकले, त्याच्या पाठीमागचं शास्त्र शिकले.
हां हां
मग चिंतन वर्गात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकाग्रता शिकले, मनाची, बुद्धीची, चित्ताची. आणि जे आत्ताच्या माझ्या ह्या फेजसाठी तर मला खूप महत्त्वाचं वाटतं. हां, इतकं तरी शिकले.
तुम्हाला काय वाटतं?
आत्ता जेव्हापासून मी आले इथं तेव्हापासून माझं जे अ, मन स्थिर नव्हतं ते इथं येऊन खूप शांत, स्थिर, विचार करण्याची जे भावना माझ्यात नव्हती, बदल झालाय माझ्यात एवढा खूप की.
प्रगल्भता वाढली.
आणि इथं जे शास्त्र सोबत शस्त्र शिकवतात, त्याच्या मागचं जे शास्त्र शिकवतात त्याच्या मागं जे नीती म्हणा की त्याचं महत्त्व, ते कसं आलं, कुठून आलं, कोण केलं, हे सगळं शिकायला मिळतंय.
शस्त्रासोबत शास्त्र शिकवलं जातं.
ते आपली संस्कृती जरा मागे पडले हे स- आत्ती आत्ताची पिढींना माहीत नाही आहे. या गोष्टी माहीत व्हायला पाहिजे असं मला वाटतं आणि ते मी तर शिकतीये मनापासून.
अच्छा, दुसरं म्हणजे असं की आपल्याकडं आता मोबाईल नाही आहे आणि तुम्ही मोबाईल सारखा फोन करायचा आहे करायचा आहे म्हणून घेत होतात, बोलत होतात की मोबाईल नाही, पंधरा दिवस आता मोबाईल वापरलेला नाही, काय वाटतंय?
मोबाईल म्हणलं तर आत्ताच्या तरुण पिढीसाठी मोबाईल शिवाय त्यांचं जगणं होत नाही किंवा म्हणतो ना की द प्रत्येक दिवशी मोबाईल लागतोच.
हां,
तर मग त्याच्या व्यतिरिक्त जगणं कसं हे आम्ही इथे येऊन शिकलो. आणि माझ्या आयुष्यातलं पहिल्यांदा मी असं झालं आहे की आता बारावा दिवस जे मी मोबाईल हातात नाही घेतलेला, पहिल्यांदा झालं आहे. मग ते खूप महत्त्वाचं आहे आणि त्यात मोबाईल न घेतल्यानं आपल्या आयुष्यात काहीच फरक पडत नाही हे मी इथे येऊन जाणवलं.
फरक पडत नाही. आपल्याकडे घड्याळ नाही आहे, किती वाजता उठते काय कळत नाही, किती वाजता झोपते काय कळत नाही, तर काय सांगणार त्याच्याबद्दल?
ते ॲक्च्युली थोडं पहिला डिफिकल्ट होत होतं आम्हाला की किती वाजले, प्रत्येक वेळी इथं घड्याळ नाही, आम्ही घड्याळ कुठं आहे शोधत होतो की काय मिळते का. मग नंतर थोडे दिवसानंतर आम्हाला ठीक आहे जाऊ दे आता क ह्या परीक्षणात किंवा आपल्या खेळण्यात ह्याच्यात टाईम जात आहे. तर थोड्या वेळानंतर असं कळायला लागलं की आम्ही सूर्य आणि चंद्र बघून विचार करायला लागलो की हां आता एवढे वाजले असतील, आता एवढे. मग हे शिक्षण पण आधी शिकत होती ते आत्ता आम्ही अनुभव करत आहे की त्यावेळी कसं असेल विदाऊट घड्याळ आणि टाईम.
अनुभव करत आहे. आपल्या गुरुकुलमध्ये जे आचार्य आहेत तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
इकडचे आचार्य खूप चांगले आहेत आणि एवढं मनापासून शिकवतात. सगळ्यात उत्तम म्हणजे ज्या मुलांना येत नाही किंवा मी त्यातली एक आहे की मी प्रत्येक वेळी नेहमी मागे पडलेली असते, शस्त्रांमध्ये असू दे किंवा शिकण्यामध्ये असू दे, तर ते मला बोट नेऊन सांगतात की घेऊन जातात पुढे की नाही तू कर, करू शकतेस आणि तू पुढे जाऊ शकतेस. मग एक दोन हे मागे असते मी, पण गुरुजींमुळे मी पुढे जाते. जास्त जास्त दादामुळे, श्रीकांत दादा आहेत ते खूप मला मदत करतात पुढे जायला. हरी दादा आहे ज्यांनी मला पहिला सुरुवातीला शिकवलं सगळं बेसिकपासून, सो मी खूप चांगलं वाटतंय मला.
अच्छा, आपलं गुरुकुल कसं वाटलं?
खूप उत्तम. इथं आल्यामध्ये असं नैसर्गिक सात्विक म्हणा, जेवण म्हणा, इकडचं राहणं, वारा, हे जे ॲटमॉस्फिअर आपण फील करतो. आत्ताच्या पिढी म्हणतात वाईब पाहिजे, तर ही जी वाईब आहे ना त्यांनी जर अनुभवली तर त्यांच्या ज्या दुनियातली वाईब आहे ते विसरून जातील नक्कीच.
तुला काय वाटतंय?
सेम इथं आल्यावर झाडी, आता शहरात इतकी झाडी बघायला मिळत नाही. जसं कालचं घेतलं आपण उदाहरण तर लाईट गेली होती, चंद्राच्या प्रकाशात आपण उभारलो होतो, तर ते कधीच अनुभवायला मिळत नाही, कारण कुठे ना कुठेतरी शहरात लाईट भेटतेच भेटते. मग इथे तो तो अनुभव पण खूप महत्त्वाचा असतो की आता जसं हिने म्हणलं की टाईम आम्ही सूर्य आणि चंद्रावर बघतो, तर तो अंदाज लावायला पण इतकी मजा येते की आम्ही आज भांडत असतो, नाही नाही इतके वाजले असतील, अगं नाही गं इतके वाजले असतील, खूप मजा येते. मग सरावही तितकाच होतो. आणि माझा म्हणला तर मला कधीच वाटलं नव्हतं की मी इतका सराव करेन, कारण मी स्पोर्ट्समध्ये अजिबात नाही आहे.
अच्छा,
तर खूप म्हणजे खूपच छान वाटतं.
आता गुरुकुलचं शिबिर आता तीन दिवसानंतर पूर्ण संपेल. इथून बाहेर गेल्यानंतर देशासाठी काय कराल?
हा खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे आणि मला वाटते की माझी जेवढी ॲबिलिटी आहे की पुढे देशासाठी काय ते करायचं, इनफॅक्ट मी पुढे आर्मीसाठी जॉईन करायचा हा माझा विचार होता, पण आता इथं आल्यानंतर जो विचार बदलला आहे की आपली संस्कृती पुढे न्यायची आहे मला. जसं की आत्ताच्या मुली जीन्स घालतात, नट्टापट्टा करतात, ते ठीक आहे करा, पण आपली संस्कृती घेऊन की प्रत्येक वेळी टिकली लावणं, आपलं संस्कृतीला जपून पुढे जाणं, किंवा आता माझ्या मैत्रिणी, मी एकदम मोठ्या वास्ट ह्याच्यात मॉबमध्ये तर नाही चालू करू शकत, पण जे माझ्या आजूबाजूला असतील मी तिथून सुरुवात करायचा प्रयत्न करीन आणि तिथून जर पहिला स्वतःहून चालू केलं की आपोआप राष्ट्रापर्यंत ते पोहोचेलच, अशी माझी अपेक्षा आहे.
बरोबर, सुरुवात ही शून्यापासून होते.
सुरुवात सुरुवाती शून्यापासून होते आणि मी माझ्या आजूबाजू मैत्रिणींना किंवा माझ्या परिवारमध्ये असू दे, जितक्या सोशलमध्ये मी आहे, सोशलिझममध्ये, तेवढ्यापासून सुरुवात जरी केलं तर राष्ट्रापर्यंत थोडी ना थोडी तरी पोहोचून जाईल अशी.
पोचेल नक्कीच. तुला काय वाटतंय?
देशासाठी म्हणलं तर आधी इथून बाहेर पडल्यावर मी आईवडिलांचा आदर करायला खूप शिकली आहे. म्हणजे इतकी आईवडिलांची आठवण मला कधीच आली नव्हती. सो ते आधी, आणि त्याच्यानंतर देशासाठीच म्हणलं तर हिने जसं म्हणलं संस्कृती पुढे नेणं, तर जाऊन लढणं वगैरे तर मला जमणार नाही आहे, बट म्हणतो ना की आपलं कल्चर पुढे नेणं आणि त्याचं महत्त्व दुसऱ्यांना समजावून देणं ह्याचा खूप मी प्रयत्न करेन. आणि गुरुकुलमध्ये यायच्या आधी मी माझ्या मित्रमैत्रिणींना सांगून आले होते की असं असं आहे, असं आहे. मग ते बोलले की पुढच्या वर्षी जर आम्हाला ॲडमिशन भेटलं तर करून दे. सो लकीली जर भेटलं ॲडमिशन तर ते पण येतील. आणि हां, अशी नाही.
नक्कीच. परत तुम्ही या गुरुकुलामध्ये परत परत या आणि तुमच्या मैत्रिणींना, परिवारांना, सगळ्यांना घेऊन या. आणि आता इथून पुढे तुम्ही ज्यावेळी जाल, जे जे काही कार्य कराल त्या कार्यासाठी आपल्या Savyasachi Gurukulam परिवार परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.